दादा नमस्कार.
जय शिवराय.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्याला सुद्धा इंग्रजी वर्षाच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
दादा, नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्ष सुरू होत असताना नुकतंच अधिवेशन संपून तुम्ही काही दिवसापूर्वी आलायत. नवीन वर्षाच्या जुन्नर तालुक्याच्या जनतेला काय शुभेच्छा आहेत, काय नवे संकल्प आहे, तालुक्याला काय नवीन मिळतंय?
तालुक्याला नवीन दरवर्षी मिळण्याकरता दरवर्षी वर्ष बदलणार आहे. 5 वर्ष माझ्या ताब्यात आहे. कुठल्याही व्यवस्थापनाची किंवा कुठल्याही प्लॅनिंगचे जर यशस्वीपणे जर आपल्याला त्याच्यातले जर समजा रिटर्न्स पाहिजे असतील किंवा फुलफिल जर त्या गोष्टी जर आपल्याला जर सगळ्या अचिव्हमेंट जर करायच्या असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला काही काळ वेळ द्यावा लागेल आणि कोणतीही गोष्ट तातडीने होण्यासारखी नाही. कारण हा जुन्नर तालुका पर्यटन झाला, पर्यटननंतर या तालुक्याच्या पर्यटनाला ज्या पद्धतीने आपण DPR तयार करायला पाहिजे होता तो आत्तापर्यंत झाला नाही. 5,000 कोटीचा DPR तयार करण्याची मानसिकता आहे, तो लवकरच शासनाला आपण देऊ. उद्याच्या 19 फेब्रुवारीला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ शिवनेरीवर येणार आहे. त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यापुढे मांडल्या जातील. आपल्याला कल्पना आहे की विधिमंडळामध्ये पहिल्याच दिवशी मी माझ्या भाषणामध्ये महाराष्ट्राने दखल घेतल्याने दिल्लीपर्यंत गेली, ते विधान माझं असं होतं की जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला त्या छत्रपती शिवरायांच्या किल्ला आणि जिथे राज्याभिषेक झाला तो रायगड किल्ला, या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज असला पाहिजे आणि त्या स्वराज्याच्या ध्वजाची दखल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी रिप्लाय देऊन केली आणि त्या पद्धतीचा पत्रव्यवहार त्यांनी दिल्लीबरोबर चालू केलेला आहे. ही आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अखंड हिंदुस्थानाच्या अस्मितेची फार मोठी जमेची बाजू झालेली आहे. राहिला विषय की किल्ले शिवनेरीला आपण रोपवे तयार केला पाहिजे, त्या बाबतीतले आता माझे पत्रव्यवहार चालू केलेले आहेत. पर्यटन तालुक्याच्या बाबतीमध्ये DPR तयार करण्यासाठी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. एका सुप्रीम कोर्टाच्या एका परमिशनची आम्ही वाट पाहतोय. आपल्याला पैसेसुद्धा जमा आहे की आपल्याला आंबेगावांची जी बिबट सफारी आहे ती लेफर्ड सफारी आपण लवकरच चालू करतोय, ज्याचं आकर्षण संपूर्ण भारताला राहील, ज्याचं आकर्षण संपूर्ण पर्यटकांना राहील. असे एक ना अनेक भरपूर कामं आपल्याला करायची आहेत. त्यामुळे या कामाच्या अनुषंगाने मी कार्यपद्धतीची माझी जबाबदारी निश्चित केलेली आहे. खरं तर हा तालुका आम्हाला महाराष्ट्राचा मॉडेल करायचा आहे. ओझरला आम्हाला नौकानयन चालू करायचं आहे. साहसी म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचे ज्याला म्हणतो ॲडव्हेंचर्स गेम म्हणतो आपण, ते आपल्याला चालू करायचे आहेत. संपूर्ण भारताला भुरळ पडावी अशा पद्धतीचं पर्यटन या तालुक्यात आपल्याला चालू करायचं आहे आणि यासाठी आम्ही 100% या ठिकाणी मी योगदान देणार आहे आणि कटिबद्ध सुद्धा आहे.
दादा, खरं तर तुम्ही पहिल्या टर्मला जेव्हा आमदार झाले तेव्हा सगळ्यांना एक सुखद धक्का या गोष्टीचा होता की पिंपळवंडी मार्गे ओझरला जायला आपलं अंतर कमी होतंय, त्या ठिकाणी एक पुलाचं तुमचं ते अनेक दिवसांचं स्वप्न आहे, तो प्रोजेक्ट आता खरं तर कुठपर्यंत पोहोचला आहे, त्याची काय परिस्थिती आहे?
नाही, मी जे प्रोजेक्ट सुचवले ते एकाही प्रोजेक्टवर मागच्या 5 वर्षामध्ये काम केलं गेलं नाही. म्हणजे तसं पाहायला गेलं तर ते मनाचा मोठेपणा लागतो की कुठलाही अर्धवट प्रोजेक्ट असेल तर पूर्ण केला पाहिजे, पण तसं करताना मला इथून मागच्या 5 वर्षामध्ये काही ते दिसलं नाही. परंतु जर आपण बारकाईने विचार केला, पूर्व भागाचं म्हणजे नगर जिल्ह्यातून येणारे जेवढे काही भाविक आहेत जे शिवनेरच्या दिशेने येतात किंवा ओझरच्या दिशेने येतात, त्यांना जर आपल्याला जर समजा जवळचा मार्ग जर कुठला असेल तर उमरजचा पूल ते डायरेक्ट ओझर, त्या नदीवरचा पूल मी प्रस्तावित केला होता. त्या प्रस्तावित पुलाला मंजुरीसुद्धा आली, त्यावेळेला 8.5 कोटी मंजूरसुद्धा झाले. नंतरच्या काळामध्ये त्याचं पुन्हा एकदा रिएस्टिमेट केलं, रिएस्टिमेटमुळे त्याची प्राईज वाढली आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या मंडळींनी वेळ घालवला. पण आता मी जो नव्याने पुन्हा एकदा त्याचं मोजमाप करायला लावलं आहे, त्या मोजमापामध्ये 100% या पुलाला चालना मिळेल आणि त्याच्याबरोबरीने अनेकशे पूल जे आहेत जे आम्हाला करायचे ते सुद्धा पूर्णत्वाला जातील अशी माझी खात्री आहे.
दादा, मागच्या 10 ते 15 दिवसांपासून चाळकवाडी टोलनाक्यावरती एक फ्लेक्स लावलेला होता की स्थानिक नागरिकांना टोलमधून जर सूट हवी असेल तर त्यांनी गाडीचे पेपर आणि आधार कार्ड आणि 200 रुपयाचं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करून घ्यायचं. अनेक मंडळी त्या ठिकाणी गेली होती. आता मागचे 2 दिवसापासून ते सांगतायत की आता ते आम्ही थांबवले किंवा ते करत नाही आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम आहे की जर स्थानिकांना टोल माफी आहे तर ते 200 रुपयाचं रजिस्ट्रेशन नेमकं काय तो प्रकार आहे, तुमची त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी काही चर्चा झाली का?
स्थानिकाला कुठे टोलमाफी नाही, पण हे शरद सोनवणेचा आग्रह आहे की आमच्या जनतेला, स्थानिक लोकांना टोलमाफी असावी, म्हणून हा टोलमाफी चालली आहे अनेक वर्ष, नाहीतर तशी कायद्याने कुठे टोलमाफी नाही. राहिला विषय आता त्या 200 रुपयाचं रजिस्ट्रेशन करायचं न करायचं, अजून माझ्याशी काही कोणाची चर्चा झालेली नाही. जो बोर्ड कोणी लावला होता त्यांनी मला वाटतं तो बोर्ड परस्पर काढून नेलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरती काही फार भाष्य करण्यासारखं राहिले असं मला काही वाटत नाही.
नवीन वर्षाच्या निमित्तानं तुम्ही जनतेला शुभेच्छा दिल्यात, जनतेकडून काय अपेक्षित आहे? दादा नेहमी असं सांगत असतात, पाण्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही मगाशी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की आपण पाणीपट्टी भरली तर निश्चितपणे आपला त्याच्यावर हक्क आहे. अशा कुठल्या गोष्टी आहेत, तुम्ही काय तालुक्याच्या जनतेला आवाहन कराल?
नाही, पाण्याच्या बाबतीमध्ये मी आता इथून पुढे फार गंभीर राहणार आहे, कारण माझ्या शेतकऱ्यांना पाण्याचं महत्त्व पटवून देणार आहे. आपण आपली बुकिंग केली पाहिजे पाण्याची. इथून पुढे जो वॉर होईल भविष्यामध्ये तो वॉटर वॉर होईल, म्हणजे आपण यासाठी सावध राहिलं पाहिजे आणि आपण शिस्तप्रिय राहिला पाहिजे. डिसिप्लिन जो म्हणतो तो आपण स्वतःकडून घेतला पाहिजे. तो डिसिप्लिन जर आपण समजा निश्चितपणे जर पाळला तर मला असं वाटतं की जिथे आपण धरणं उत्पादित केली आणि जिथे आपला द्यायचा वाटा आहे तिथं आपण आपलं पाणी संरक्षित करणं किंबहुना बुकिंग करणं, रिझर्व करणं हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांशी संवाद साधेल, शेतकऱ्याला सुद्धा, शेतकऱ्यामध्ये सुद्धा मी अवेअरनेस आणेल. शेतकरी आपले आहेत, माझी जनतेकडून काही अपेक्षा नाही आहे. जनतेने मला माझ्या झोळीमध्ये मला अपेक्षेपेक्षा जास्त दिलेलं आहे. आज राज्यामध्ये मी एकमेव अपक्ष आमदार निवडून आलेलो आहे. त्यामुळे ज्या बाकीच्या पक्षांच्या आमदारांची जी चर्चा झाली नाही त्यापेक्षा हजारो पटींनी चर्चा माझ्या अपक्ष आमदारकीच्या विजयाची झाली. त्यामुळे मी फार समाधानी आहे, मी फार ऋणी आहे माझ्या जनतेचा. हा जो विजयाचा माथा आहे तो त्यांच्या चरणावर वारंवार मी ठेवणार आहे की त्यांच्यामुळे मला काम करण्याची संधी मिळाली आणि या संधीचं मी सोनं करेल. महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका जर कुठला होईल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका होईल, हे मी पुन्हा एकदा आश्वासित करतो. निवडणुकीच्या काळामध्ये मी गोष्ट बोललो होतो की 18 ते 65 किंवा 70 वयाच्या महिलांचा मी 10 लाखाचा विमा मोफत काढणार आहे आणि 18 ते 40 वयोगटातल्या मुला मुलींचा तरुण तरुणचा सुद्धा 10 लाखाचा, प्रत्येकी 10 लाखाचा विमा मी मोफत काढणार आहे. ह्या गोष्टीवर मी अटळ आहे, ठाम आहे आणि जे बोललो ते मी करणार आहे. दुसरी गोष्ट मी असंही म्हटलेलो आहे की या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जी गोरगरीब जनता आहे, जी सर्वसाधारण माणसं आहेत, प्रत्येक कुठल्याही कुटुंबाचं एक स्वप्न असतं की मला घर असलं पाहिजे आणि ते नीटनेटकं छोटंसं का होईना पण ते माझं असलं पाहिजे. तर अनेक बेघर आहेत. मी 10 एकर जमीन स्वतः घेणार आहे. ती 10 एकर जमीन मी शासनाच्या नावावर करणार आहे आणि त्या 10 एकरच्या जागेवर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने मोफत घरकुल योजना मी जनतेला प्रोव्हाइड करणार आहे. त्या गोरगरिबांना घरं देणार आहे. कदाचित ह्या इन्शुरन्स भरणारा किंवा स्वतःच्या ताकदीने मोफत घर देणारा मी या जगातला पहिला आमदार असेल. Not only India but also world. मला असं वाटतं की मी तो जगातला पहिला माणूस असेल की ज्याने सर्वसामान्यांसाठी एक क्रांतिकारी पाऊल उचललेलं आहे. आणि हे वल्गना नाही करत, मी काम पूर्ण करतो आणि त्यानंतर त्या कामाची भूमिका लोकांसमोर ठेवतो. या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला जातील. जगातला सगळ्यात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचं काम आता इलेक्शनमुळे थोडं 2 महिने थांबलं होतं, डिले झालं होतं, पण आता निश्चितपणे त्या कामाला वेग येईल आणि जगातलं सगळ्यात मोठं छत्रपती शिवरायांचं जे स्मारक आहे, जे जमिनीपासून 431 फूट आहे, 100% ब्रासचं आहे आणि विशेष म्हणजे 500 वर्ष त्या पुतळ्याला धक्कासुद्धा लागणार नाही. मग अशा पद्धतीची रचना, अशा पद्धतीचा स्ट्रक्चरल इंजिनियर आणि अशा पद्धतीची माणसं आपण त्यामध्ये अपॉइंट केलेली आहे. सर्व धर्म, जाती, धर्माच्या लोकांना त्या ट्रस्टमध्ये मी स्थान देतो आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये निश्चितपणे जुन्नरच्या कामाचं व्यवस्थापन सर्वांच्या एकजुटीच्या जोरावर पूर्णत्वाला न्यायचं आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.